रावेर ग्रामपंचायत हद्दीत 5 सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्यापैकी 2 बंधाऱ्यांचे काम पूर्ण, सरपंच दीपाली देवरेंच्या हस्ते उद्घाटन. धुळे तालुक्यातील रावेर ग्रामपंचायत हद्दीत मृद व जलसंधारण विभाग धुळे यांच्या मार्फत एकूण 6 सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्याचे काम मंजूर करण्यात आले होते. त्यापैकी 2 बंधाऱ्यांचे बांधकाम पूर्ण झाले असून त्याचं उद्घाटन लोकनियुक्त सरपंच सौ दीपाली साहेबराव देवरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर या उद्घाटन प्रसंगी पंचायत समिती अभियंता प्रवीण बंजारा, ग्रामपंचायत सदस्य कटाबाई पवार, राणी खैरनार, मनीष देवरे तसेच संभा देवरे, रमेश महानोर, राजेंद्र गोलाईत आदी मान्यवर उपस्थित होते. तर बंधाऱ्यापैकी एक चव्हाणवाडी पाणीपुरवठा विहिरीजवळ तर दुसरा धनगरवाडी पाणीपुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आला असून या दोन्ही ठिकाणी बंधाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात पाणीसाठा होऊन विहिरी बारमाही पाणी उपलब्ध राहील आणि परिसरातील ग्रामस्थांची उन्हाळ्यातील पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात कमी होईल असा विश्वास सरपंच सौ देवरे यांनी व्यक्त केला. तसेच उर्वरित 4 सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्याचे काम लवकरच सुरू होणार असून यापैकी एक बंधारा रावेर गावाच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात येणार आहे. त्या ठिकाणची निवड तज्ज्ञ अभियंत्यांच्या सल्ल्याने करण्यात येईल अशी माहिती सरपंच सौ देवरे यांनी दिली. रावेर ग्रामपंचायतीच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या योजना मंजूर झाल्या असून पूर्ण झालेल्या बंधाऱ्यांमुळे गावातील नागरिकांना स्थायी पाणी पुरवठ्याचा लाभ होणार आहे.
धुळे तालुक्यातील रावेर ग्रामपंचायत हद्दीत मृद व जलसंधारण विभाग धुळे यांच्यामार्फत एकूण 6 सिमेंट काँक्रिटी बंधारे मंजूर केले आहे. त्यातून 2 सिमेंट काँक्रीट बंधारे बांधण्याचे काम पूर्ण झालेले आहे व लवकरात लवकर उर्वरित 4 बंधाऱ्यांचे काम सुरू करण्यात येईल, जेणेकरून उन्हाळ्यातील पाण्याची टंचाई दूर होईल असे रावेर मी गावातील लोकनियुक्त सरपंच सौ दीपाली साहेबराव देवरे यांनी सांगितले. तसेच रावेर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील चव्हाणवाडी व धनगरवाडी या वस्तीमध्ये उन्हाळ्यात फार मोठी तीव्र पाणी टंचाई जाणवत होती. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुरावा करून मृद व जलसंधारण विभाग धुळे यांच्यामार्फत ग्रामपंचायत हद्दीत एकूण 6 सिमेंट कॉन्क्रीट बंधारे मंजूर करून घेण्यात आले आहे. त्यापैकी एक सिमेंट कॉन्क्रीट बंधारा चव्हाणवाडीच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आलेला आहे व दुसरा एक सिमेंट कॉन्क्रीट बंधारा धनगरवाडीच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ बांधण्यात आलेला आहे. त्या सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठा गोळा होईल व विहिरींना बारमाही जिवंत पाणी राहून परिसरातील ग्रामस्थांची पाणी टंचाई दूर होईल व उर्वरित 4 सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्यांचे काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याकामी ग्रामपंचायतीमार्फत पाठपुरावा सुरू आहे. सदरचे सिमेंट कॉन्क्रीट बंधाऱ्यापैकी एक बंधारा रावेर गावाच्या पाणी पुरवठा विहिरीजवळ विहिरीला बारमाही पाणी जिवंत राहील अशा ठिकाणी तज्ज्ञ इंजिनियर यांच्यामार्फत जागा निश्चित करून बांधण्यात येणार आहे व उर्वरित 3 बंधारे देखील योग्य त्या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. तसेच आम्ही रावेर ग्रामपंचायत हद्दीतील चव्हाणवाडी येथे पाणी पुरवठा विहिरीजवळ हा बंधारा बांधकाम करण्यात आलेला आहे. त्यांचे जलपूजन करून समारंभ केले आहे.